माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. आषाढी एकादशीला झाली भाविकांची दाटी, आतुरले सारे जन देवा तुझ्या भेटीसाठी. आषाढी एकादशीला झाली भाविकांची दाटी, आतुरले सारे जन देवा तुझ्या भेटीसाठी. भेट दे रे तू भगवंता, भक्ता लागला रे लळा. भेट दे रे तू भगवंता, भक्ता लागला रे लळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. सावळे रूप सुंदर भर जरी पितांबर, युगे 28 देवा उभा आहे तू विटेवर. सावळे रूप सुंदर भर जरी पितांबर, युगे 28 देवा उभा आहे तू विटेवर. तुझ्या कपाळी शोभला तो चंदनाचा टिळा, तुझ्या कपाळी शोभला तो चंदनाचा टिळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा.
अवघी दुमदुमली पंढरी, टाळ मृदुंगाच्या गजरी. नाम घेता विठ्ठला तुझे, धन्य झाली ही वैखरी. अवघी दुमदुमली पंढरी, टाळ मृदुंगाच्या गजरी. नाम घेता विठ्ठला तुझे, धन्य झाली ही वैखरी. दासी हे माही अर्पिते भावपुष्पांची माळा. दासी हे माही अर्पिते भावपुष्पांची माळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. माझ्या माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी. पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी. एक मुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. एक मुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. एक मुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी. पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी. एक मुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. एक मुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. एक मुखाने बोला बोला राम कृष्ण हरी.
अलंकार विसरून गेला जनीच्या तू घरी, तिच्या घरची वाकळ देवा नेली खांद्यावरी. अलंकार विसरून गेला जनीच्या तू घरी, तिच्या घरची वाकळ देवा नेली खांद्यावरी. आळ घेऊन बोले लोक चोरीचा जनीवरी, आळ घेऊन बोले लोक चोरीचा जनीवरी. एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी, एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी, एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी, पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी. एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी, एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी, एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. चिखल तोडविला गोऱ्या कुंभाराच्या घरी, घडवू लागे मडके माझा सावळा तो हरी. चिखल तोडविला गोऱ्या कुंभाराच्या घरी, घडवू लागे मडके माझा सावळा तो हरी. पाणी भरिले तू देवा संत एकनाथा घरी, पाणी भरिले तू देवा संत एकनाथा घरी. एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी, एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी, एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी, पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी. एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी, एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी, एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. हट्ट पुरविला देवा बालभक्ताचा, नैवेद्य तो सेवन केला नामदेवाचा. हट्ट पुरविला देवा बालभक्ताचा, नैवेद्य तो सेवन केला नामदेवाचा. दासी हे माही विनविते कृपा ठेवा आम्हावरी. दासी हे माही विनविते कृपा ठेवा आम्हावरी. एक मुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. एक मुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. एक मुखान बोला बोला राम कृष्ण हरी. पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी. पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी. एक मुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. एक मुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. एक मुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. विठ्ठल बोला विठ्ठल बोला विठ्ठल बोला. विठ्ठल बोला विठ्ठल बोला विठ्ठल बोला. जय जय हरी विठ्ठल तुम्ही बोला. जय जय हरी विठ्ठल तुम्ही बोला. जय जय हरी विठ्ठल तुम्ही बोला. विठ्ठल बोला विठ्ठल बोला विठ्ठल बोला. विठ्ठल बोला विठ्ठल बोला विठ्ठल बोला. जय जय हरी विठ्ठल तुम्ही बोला. जय जय हरी विठ्ठल तुम्ही बोला. जय जय हरी विठ्ठल तुम्ही बोला. आवडीने घ्या तुम्ही विठ्ठलाचे नाम, सोपे होईल तुमचे प्रत्येक काम. आवडीने घ्या तुम्ही विठ्ठलाचे नाम, सोपे होईल तुमचे प्रत्येक काम. विठ्ठल बोला विठ्ठल बोला विठ्ठल बोला. विठ्ठल बोला विठ्ठल बोला विठ्ठल बोला. जय जय हरी विठ्ठल तुम्ही बोला. जय जय हरी विठ्ठल तुम्ही बोला. जय जय हरी विठ्ठल तुम्ही बोला.
ध्यान करा तुम्ही विठुरायाचे, चुकेल फेरे जन्म मरणाचे. ध्यान करा तुम्ही विठुरायाचे, चुकेल फेरे जन्म मरणाचे. विठ्ठल बोला विठ्ठल बोला विठ्ठल बोला, विठ्ठल बोला विठ्ठल बोला विठ्ठल बोला. जय जय हरी विठ्ठल तुम्ही बोला, जय जय हरी विठ्ठल तुम्ही बोला, जय जय हरी विठ्ठल तुम्ही बोला. देवाने दिली ही सुंदर काया, नका हा जन्म घालवू वाया. देवाने दिली ही सुंदर काया, नका हा जन्म घालवू वाया. विठ्ठल बोला विठ्ठल बोला विठ्ठल बोला, विठ्ठल बोला विठ्ठल बोला विठ्ठल बोला. जय जय हरी विठ्ठल तुम्ही बोला, जय जय हरी विठ्ठल तुम्ही बोला, जय जय हरी विठ्ठल तुम्ही बोला. हेमा म्हणे आम्ही भाग्यवान, मुखी हरीचे सदा गुणगान. हेमा म्हणे आम्ही भाग्यवान, मुखी हरीचे सदा गुणगान. विठ्ठल बोला विठ्ठल बोला विठ्ठल बोला, विठ्ठल बोला विठ्ठल बोला विठ्ठल बोला. जय जय हरी विठ्ठल तुम्ही बोला, जय जय हरी विठ्ठल तुम्ही बोला, जय जय हरी विठ्ठल तुम्ही बोला. विठ्ठला सावळ्या विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. विठ्ठला सावळ्या विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. आषाढी वारीला येईन, विठ्ठल विठ्ठल गाईन. आषाढी वारीला येईन, विठ्ठल विठ्ठल गाईन. डोळा भरुनी पाहीन देवा तुला, डोळा भरुनी पाहीन देवा तुला. तुझे दर्शन दर्शन घडू दे मला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. विठ्ठला सावळा विठ्ठला, विठ्ठला सावळा विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. आस उरी तुझ्या भेटीची, शोभा त्या रिंगण सोहळ्याची. आस उरी तुझ्या भेटीची, शोभा त्या रिंगण सोहळ्याची. जीव आतुर आतुर मम झाला, जीव आतुर आतुर मम झाला. तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. विठ्ठला सावळा विठ्ठला, विठ्ठला सावळा विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. छंद जडला तुझ्या नामाचा, मार्ग दावी परमार्थाचा. छंद जडला तुझ्या नामाचा, मार्ग दावी परमार्थाचा. लीन चरणी राहू दे हे माला, लीन चरणी राहू दे हे माला. तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. विठ्ठला सावळा विठ्ठला, विठ्ठला सावळा विठ्ठला, तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. तुझे दर्शन दर्शन घडू दे मला. चला जाऊ पंढरपुराला, हो चला जाऊ पंढरपुराला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला.
चला जाऊ पंढरपुराला, हो चला जाऊ पंढरपुराला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला. चंद्रभागे काठी उभा वाळवंटी, दर्शनाला झाली भाविकांची दाटी. चंद्रभागे काठी उभा वाळवंटी, दर्शनाला झाली भाविकांची दाटी. घ्यावयासी तीर्थ प्रसादाला, हो घ्यावयासी तीर्थ प्रसादाला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला. चला जाऊ पंढरपुराला, हो चला जाऊ पंढरपुराला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला. रूप पाहता तुझे जीवा सुख वाटे, हर्ष आनंद मोद माझ्या मनी दाटे. रूप पाहता तुझे जीवा सुख वाटे, हर्ष आनंद मोद माझ्या मनी दाटे. संत मेळा येती दर्शनाला, हो संत मेळा येती दर्शनाला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला. चला जाऊ पंढरपुराला, हो चला जाऊ पंढरपुराला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला. करकटेवर उभा विटेवर, चंद्रभागा थोर धन्य पंढरपूर. करकटेवर उभा विटेवर, चंद्रभागा थोर धन्य पंढरपूर. दासी हे मालिन चरणाला, हो दासी हे मालिन चरणाला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला. चला जाऊ पंढरपुराला, हो चला जाऊ पंढरपुराला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला.
म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. टाळ मृदुंग हातात, डोले विठूच्या भजनात, टाळ मृदुंग हातात, डोले विठूच्या भजनात, हरिनामात दंग झाली सारी, हरिनामात दंग झाली सारी. पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. सुख दुःख सारे विसरून गेले या भजनात रंगून, सुख दुःख सारे विसरून गेले या भजनात रंगून, झाले तल्लीन अवघे नर नारी, झाले तल्लीन अवघे नर नारी. पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. करुनी तुझे पूजन, दासी हे मागाते भजन, करुनी तुझे पूजन, दासी हे मागाते भजन, नतमस्तक तुझिया चरणावरी, नतमस्तक तुझिया चरणावरी. पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, म्हणे वारकरी रामकृष्ण हरी. पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. पंढरीला पंढरीला जाऊ चला, जाऊ चला, सोहळा हरीचा पाहू चला, सोहळा हरीचा पाहू चला. पंढरीला पंढरीला जाऊ चला, जाऊ चला, सोहळा हरीचा पाहू चला, सोहळा हरीचा पाहू चला. युगे 28 उभा विटेवरी, विटेवरी, शोभे पिवळा पितांबर हात ते कटेवरी. युगे 28 उभा विटेवरी, विटेवरी, शोभे पिवळा पितांबर हात ते कटेवरी. गळ्यात माळा तुळशीच्या सुंदर सुंदर, चंदनाचा टिळा शोभतो भाळावर. सगुण साकार रूप ते सुंदर, पाहू डोळा भर गुण गाऊ चला. पंढरीला पंढरीला जाऊ चला, जाऊ चला, सोहळा हरीचा पाहू चला, सोहळा हरीचा पाहू चला. भक्ताचा तो भाव भोळा पाहून पाहून, येई भुवरी विठ्ठल तो धावून. भक्तांचा तो भोळा भाव पाहून पाहून, येई भुवरी विठ्ठल तो धावून. भावाचा तो आहे भुकेला श्रीहरी श्रीहरी, जनाबाईला दळू लागला जात्यावरी. दासी हेमा म्हणे तुझे गुण गाण्या, म्हणे दासी हेमा तुझे गुण गाण्या, देई वरदान आता तू मजला.
पंढरीला पंढरीला जाऊ चला, जाऊ चला, सोहळा हरीचा पाहू चला, सोहळा हरीचा पाहू चला, सोहळा हरीचा पाहू चला.